भाजपचे सुनील देशमुख यांच्या अवमान प्रकरणी अमरावतीचे तत्कालीन आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांच्यावर विधानसभेनं कारवाईची शिफारस केली आहे. त्यानंतर नाराज झालेल्या चंद्रकांत गुडेवार यांनी स्वेच्छानिवृत्ती जाहीर केली. आपलं म्हणणं ऐकून घेतलं नाही असा दावा काही वेळापूर्वी एबीपी माझाशी बोलताना त्यांनी केला. गुडेवार सध्या पुण्यामध्ये ग्रामीण विकास उपायुक्त म्हणून कार्यरत आहेत. अमरावतीत आयुक्त असताना गुडेवार यांनी आमदार सुनील देशमुख यांचा अवमान केल्याचा आरोप आहे. या संदर्भातला अहवाल आज सभागृहानं स्वीकारला. यात गुडेवार यांना सभागृहात बोलावून मुख्य सचिवांकडून समज देण्याची शिफारस करण्यात आली आहे. तसंच त्यांना कोणत्याही कार्यकारी पदावरती नियुक्त केलं जाऊ नये अशीही शिफारस आहे. त्यामुळे नाराज झालेल्या गुडेवारांनी स्वेच्छानिवृत्ती जाहीर केली आहे. पण फडणवीस सरकारच्या काळात एका प्रामाणिक अधिकाऱ्याची गळचेपी होते का असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित झालाय. आणि हे प्रकरण सगळं नेमकं काय आहे आपण समजावून घेऊया. मार्च दोन हजार सोळाला चंद्रकांत गुडेवार हे अमरावतीमध्ये आयुक्त होते. त्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एक प्रकल्प मंजूर केला. केंद्राच्या निर्देशांनुसार या प्रकल्पाचा आराखडा न मांडता त्यांनी थेट अहवाल सादर केला, ज्याला केंद्र सरकारची तातडीची मान्यता मिळाली. परंतु हा प्रकल्प आराखडा त्यांनी आमदार सुनील देशमुख यांना दाखवला नाही आणि याच कारणावरनं सुनील देशमुख यांनी विधानसभेत हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला. तो प्रस्ताव विधानसभेनं स्वीकारला आणि गुडेवारांवरती कारवाईची शिफारस केली. दरम्यान सगळ्या संदर्भात, कारवाई संदर्भात आणि स्वेच्छानिवृत्ती संदर्भात चंद्रकांत गुडे गुडेवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
महाराष्ट्रामध्ये जे मोजके अधिकारी आहेत त्यातलं अग्रभागाने नाव घ्यायचं झालं तर चंद्रकांत गुडेवार यांचं घेतलं होतं आणि आज ज्या पद्धतीनं त्यांच्यावर कारवाईचा अहवाल झाला आहे, स्वतः आपल्याबरोबर चंद्रकांत गुडेवार साहेब आहेत. सर, ही जी भूमिका शासनाने घेतली आहे किंवा जो अहवाल झालेला आहे आपल्यावर कारवाई करण्याचा, आपण याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघता?
मला माझं हे दुर्दैव आहे की ज्या प्रकल्पासाठी भारत सरकारने महा प्रधानमंत्री आवास योजना हा आदर्श प्रकल्प आहे, मोस्ट सक्सेसफुल प्रोजेक्ट आहे म्हणून ज्याची गणना केली आणि जो मी अत्यंत कमी वेळात राज्य सरकारमार्फत केंद्र सरकार सादर केला तो प्रधान प्रधानमंत्री आवास योजना, आणि तो प्रकल्प मी आमदाराला न दाखवल्यामुळे त्यासाठी माझा हक्कभंग झाला आणि आज जी सब सभागृहाने शिक्षा दिली हे माझं दुर्दैव आहे की ज्या म्हणजे आदर्श प्रकल्पासाठी केलेल्या झालेल्या प्रकल्पासाठी माझी शिक्षा झालेली आहे. मी शिक्षा मान्य करतो आणि आजच मी माझा सेवा स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज शासनाला देणार आहे आणि शासनातून मी सेवा स्वेच्छानिवृत्ती घेत आहे. सभागृहांना जे योग्य वाटले त्यांनी तो निर्णय घेतला, त्या त्या निर्णयावर मला कुठले कॉमेंट नाही मारायचे, पण मी त्या निर्णयाचा आदर करतो आणि अकार्यकारी पदावर ठेवण्यापेक्षा मी शासना सेवेतून व्हॉलंटरी रिटायरमेंट घेत आहे.
महाराष्ट्रातल्या या सगळ्या कार्यपद्धतीला ही न शोभणारी गोष्ट आहे, कारण एका प्रामाणिक अधिकाऱ्याला आपल्या केलेल्या चांगल्या कामाबद्दल मिळालेली शिक्षा आहे, ह्या याला कुठलंही लोकमानस मान्य करणार नाही. शिवकुमार पाटील, एबीपी माझा, सोलापूर.